नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सगळ्यांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, मी या vikas kojrekar आज आपल्यासमोर पुन्हा एक मराठी भावगीत घेऊन आलेलो आहे. हे गाणं अत्यंत गाजलेलं गाजलेलं, अत्यंत अजरामर असं झालेलं गाणं, स्वरसम्राट सुधीर भाऊ फडके उर्फ बाबूजी यांनी हे गायलेलं गाणं आज मी आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई, तीरावरल्या सुखदुःखांची, तीरावरल्या सुखदुःखांची जाणीव तिजला नाही. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई. नदी नव्हे ही निसर्गनीती, नदी नव्हे ही निसर्गनीती, आत्मगतीने सदा वाहती.
आत्मगतीने सदा वाहती. लाभ हानीची लवही कल्पना, लवही कल्पना नाही तिज ठाई. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई. कुणी न दिला म्हणती माता, कुणी न दिला म्हणती माता, कुणी मानिती पूज्य देवता, कुणी मानिती पूज्य देवता. पाषाणाची घडवून मूर्ती, घडवून मूर्ती, पूजित कुणी राहिली. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई. सतत वाहते उदंड पाणी, उदंड पाणी. सतत वाहते उदंड पाणी, उदंड पाणी. कुणी न वळवून नेई रानी, कुणी न वळवून नेई रानी. आळशासही व्हावी कैसी, व्हावी कैसी गंगा फलदायी. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई. तीरावरल्या सुखदुःखांची जाणीव तिजला नाही. संथ वाहते कृष्णामाई, संथ वाहते कृष्णामाई.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. बाबूजींची गाणी म्हणजे अक्षरशः काय आता म्हणजे एक कोमल स्वरांची बरसात. बाबूजींचं प्रत्येक गाणं बाबूजींचं अजरामर झालं. आणि आज एवढी वर्ष, कित्येक वर्ष होऊन गेली, 50 वर्षांपेक्षाही जास्त, तरी बाबूजींच्या गाण्यांचा गोडवा, त्यांचं गारूड म्हणा, आज मराठी रसिकांच्या मनावरचं कायम सतत आहे, कायम आहे. आणि म्हणतात तसं एक हृदयी आनंद, कान तृप्त होणं म्हणजे काय याचं जिवंत उदाहरण म्हणजे बाबूजींचं प्रत्येक गाणं. अगदी काटेकोरपणे म्हटलेलं गाणं, शब्दांची स्पष्ट उच्चारांची, शब्दांची अशी केलेली पेरणी आणि उत्तम असं संगीत हे बाबूजींचं खास वैशिष्ट्य होतं गाण्यांचं. आत्ताचं हे गाणं संथ वाहते कृष्णामाई नावाचा एक चित्रपट 1967 साली आला होता. त्या चित्रपटाचे गीतकार होते ज्यांनी अक्षरशः आपल्या लेखणीने अक्षरशः मराठी मनांवर एक अधिराज्य केलं असे ग.दी. माडगुळकर, गदिमा, ज्यांनी गीत रामायणासारखा एक मोठा महाकाव्य लिहिलं असे गदिमा, काय त्यांच्याबद्दल बोलावं. आदरणीय गदिमांनी हे गाणं लिहिलेलं होतं. संगीत ह्याला दत्ताजी डावजेकर, अत्यंत भावपूर्ण संगीत देणारे दत्ताजी डावजेकर यांनी या गाण्याला संगीत दिलेलं होतं. आणि वृंदावनी सारंग नावाचा राग आहे, ह्या रागात हे बांधलेलं गाणं आहे. तर या रागातलं हे गाणं बाबूजींनी आपल्या भावपूर्ण आणि कोमल अशा स्वरांमध्ये गायलेलं होतं. ते गाणं मी गाण्याचा प्रयत्न केला, मनापासून प्रयत्न केला. मला खूपच ह्या गाण्यापासून आनंद मिळाला. आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात, त्याबद्दल शतशः मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि आपल्या सर्वांना पुनश्च एक वार आपण हा व्हिडिओ बघितला, ते गाणं ऐकलं म्हणून मी धन्यवाद देतो.